मूर्ख आहे का? सगळा रोड सोडला ना, अंगावर कुठं चाललाय?
तुझ्या अंगावर गाडी गेली का?
मग कुठंच लावली तू?
आणि तू मूर्ख कोणाला बोलते रे?
मग नीट नाही का चालतंय? सगळा रस्ता सोडलाय ना इकडं.
गा गाडी लावली जायचं पलीकडं, मग तुला लय त्रास झालाय तर.
अरे पण तू सरळ जा ना मग, मी सरळच होती इथं आणि चालले होते ना मी माझी माझी काडानी.
अरे पण तुझ्या अंगावर गाडी गेली का? हे कोणती बोलायची पद्धत तुझी?
अरे पण तुझी कोणती पद्धत आहे अशी गाडी लावायची?
लावली हं, कर तुला काय करायचं आता.
काय करायचंय कर म्हणजे?
नाही कर कर तुला काय करायचं ते कर.
पण तू असं अख्खा रोड सोडून इकडं कुठं चाललाय?
अरे मग जा ना मग तिकडून तुला जायचीच तर.
अरे पण तुला जायचं होतं, तू तिकडून जायचं ना गाडी घेऊन.
मला आडवी घालायची होती, आडवी घातली. हं बोल आता, आता काय करायचं तुला?
नाही बोलायचं, तुलाच बोलायचंय काही.
आणि मग एवढं कळतंय ना, मग लावली ना आडवी, बोलायचं गपचिप, लगेच मूर्ख आहे काय नाही बोलायची पद्धत आहे का तुझी?
अरे पण नीट चालायचं होतं ना तू.
अरे तुला ह्याच्या आधी तुला वेळा सांगितलं, थांबली का तू कधी? आज आडवी घातली कशी लगेच बोलायला लागली?
मला नाही टाइम बोलायला, उगाच तू गाडी थांबवली म्हणून.
नाही नाही तू आता कलेक्टरचीच नाही, आता कलेक्टरची नोकरी लागली तुला, जा.
हा आहेच, जाणारच मी, मला नाही टाइम तसं बोलायला.
अशा ऐश्वर्या नको समजू स्व- स्वतःला सगळं दरवेळेस बोलता एखादा बोलावा.
तुला अमिताभ बच्चन पडलाय का?
अरे मी माझा कसा असू, माणूस कशासाठी थांबित गाडी, बोलासाठी थांबित ना.
बरं काय एकदा बोलून टाक बाबा, काही ते रोज पार कटकट कटकट पार नको नको झाली आता.
काय काय होतंय काय नेमकं?
काय मग हे काय रोजच तुझं हे?
मग सांग ना हा का नाही एकदा, जाऊ दे मरू दे.
मला नाही टाइम, हे बघ खरंच नाही.
अरे ह्याला टायमाची गोष्टच नाही, हा किंवा नाही सांगायचं एवढंच आहे. आणि नाही हा असं तर काय अडचण नाही, पण नाही नसल्यावर मग सांग ना, कारण असतील ना काहीतरी.
तू पण मग नीट विचारायचं ना, मग हे असलं काय गाडी बिडी घालून मध्ये
अरे काय केलंय नेमकं एवढं तुला चिडायला?
काय केलं हे? हे असं लोक वगैरे रस्त्याने बघता बिघता काही कळतं का नाही?
नाही चिडलं नाही पण एक
रोजच काय रे हे तुझं गाडी आडवी घाली तू?
नाही पण खरं बरं का, चिडल्यावर लय भारी दिसते तू.
बस शांत मूर्ख.
तर चांगलं बोलत तरी तू अजून तसं आहेस का?
काय नको बोलू, मी तेच म्हणते, काय नको बोलू.
दे की राग सोडून आता.
काय र
काय भानगड आहे ग? काय करते ग? हा
काय हे बघ आजी, मी कॉलेजवरून येतो तर हाच रोज असं गाडी आडवितो.
होय येतो तान्या बावळाट मूर्ख आहे काय? हा का मग काय गरज होती इथं पुरील गाडी आडवा घालायची?
तिला गाडी बस म्हणून चल घरी म्हणलंय, दुसरं काय म्हणलंय तेव्हा?
तिला नाही सण बसायचं, तुला शेणा पाडा का तुझ्या गाडी बसून चल म्हणतो. अजिबात ती येत नसती, परत उभा नाही करायची गाडी. खबरदार पर गाडी उभा केली, लेकराचं उभा केलं तर ही माझी नाते ओबाड तोंड्या गाडी आडवा घालतो. काय इतकं मूर्खपणा करावं का बाळाटाने? हा तुला इतका अन्याय करायचा असला रस्त्याने पुरी अडवायचा तुझ्या बापाला सांगणार मी.
अरे पण मी काय विचारलंच नाही तिला.
हा कर म्हणे ह्या पोराचं लग्न दे एखादा रासकाट बघून, काय गरज आहे?
दे की मग, दे की तुझेच नात मग.
माझी नसती देत, काय संबंध नाही.
का बरं
मी द्यायला मोकळी का?
का बरं काय काय अडचण आहे का?
नाही, माझी चांगले नाव नोकरी लागल्याशी देणार नाही. तिला शाळा शिकवते ती अजून. हा आणि ती म्हणे
तुमच्यामुळे तिचं चांगलं व्हायना.
अरे ज्याचं त्याचं नशीब लागतं. लोकाच्या कावळ्याच्या त्या सरपाने गुरं मरत नसतात.
दिके म्हातारे दिके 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 ए दिकील टप दिकील खरंच म्हणा.
ना नाही जमणार अजिबात नाही. हा नाही अगं चल फुट.
ए आजी सांग बाई याला, रोज गाडी असं आडवं घाली तो.
पण त्या मूर्खाकडे बघायचं सुद्धा नाही, शब्द सुद्धा बोलायचा नाही त्या संग, काय गरज नाही.
मी कायला बोलत होतो, हाच रोज येतो त्रास देतो मला.
का काय गरज आहे रोज रोज तारा द्यायची? हा
नाही देत बाबा तारा, जावा तुमच्या पद्धतीने तुम्ही आता.
हा जातो आम्ही आम- तुमच्या पद्धतीने, पण तुझ्या बापाच्या कानावर घालणार, सांगणार बापाला, मोरा मुलाला तुमच्या नीट सांगा समजून.
हा मी पण सांगणार लग्न केलं तर हिच्यावरच करीन, नाही तर करणारच नाही.
ना मी देत नसते ना, मी देणार नाही. कुठं चाललं लगेच माझी माग आहे साळा चिकती, तू चालला इकडं तिच्या परत.
कोण? हा
आणि आजी त्याला सांगू परत नाही गाडी अशी आडवी घालायची.
तू सुद्धा त्याच्याकडं जिनभर सुद्धा नाही बघायचं डोळ उचलून, तपली नीट नीटकी झक मार मारायचा चालतो हो.
मी कायला बोलते, तोच येतो मधी मधी.
हा त्यांनी गाडी आडवी घातली ना तर साईड निघून जायचं.
जाऊ तुमची कटकट ऐकूस तर मी जातो निघून.
हा हा, जा.
हा म्हातार बघून घेईन बघून घेईन.
अरे तारा काय हा घे बघून जा. बाई लेकर बाई लय जी बियाकार येतो उन्हाड लेकर येत अगं ती. आडवी गाडी घातली तुला आधी सांगता नाही आलं का? संबंध नाही म्हणायचा, रस्ता सोडून इकडं कुठं चालला, चालता हो म्हणायचं. जाऊन दे, मी आता काम करते, लिंब काढते तुझा घरी.
हा
आणि गुन्ही बिनी घेऊन माझ्याकडे अजिबात परत परत रस्त्याला उभा राहायचं नाही. त्याने गाडी उभा केली तरी साईड निघायची आपल्या बाजू घेऊन.
हा चालेल, येते मी.
हा ये मग, हा जा, ये लवकर माघारी.
जाऊ का? हा.